काम खूप छान होतंय आणि आम्हाला तुझा खूप राग येतो. <laughs> आणि मी तिथे हसते. माझी फॅमिली जर असतील माझ्याबरोबर तर ते हसतात. त्यावेळेस आम्ही अ, त्या कॅरेक्टरमध्ये इतकं घुसलो होतो की आम्हाला असं दोघींकडे म्हणजे अ, सतत आम्ही त्याच नजरेने बघायला लागलो. आता तिला असं वाटतं की मी आता जे निर्णय घेते ते बरोबर घेतेय, पण मला ज्यांनी ज्यांनी कोणी त्रास दिला त्यांना मी असं सहजासहजी सोडणार नाहीये.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मुरांबा या मालिकेच्या सेटवर आली आणि तुमच्या सगळ्यांची लाडकी रेवा माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
मी छान आहे, पण अ, तू म्हणतेस सगळ्यांची लाडकी या गोष्टीवरती मला जरा डाऊट आहे. कारण अ, आत्तापर्यंत रेवा जे काही वागली आहे त्याबद्दल तिला खूप असे हेट्रेड आणि निगेटिव्ह कमेंट्स खूप आलेत आणि ऑफकोर्स प्रेक्षकांच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने ते चुकीचंच आहे. आणि मला सुद्धा कधी कधी तिचा राग यायचा, कारण खूप अशी अ, विचित्र वागायची ती. सो हो, <laughs> लाडकी तर नाहीच नाही, पण
पण हीच अ, प्रेक्षकांची पोचपावती आहे, म्हणजे तेवढं ते तुला नोटीस करतायत.
करेक्ट आहे, करेक्ट आहे. म्हणजे इन्सिडेंट सांगायला गेलं तर मी मध्यंतरी जिथे कुठे जायचे तिथे अ, भलेही मला कमेंट्स अशा मिळत असतील सोशल मीडियावरती वगैरे, पण जेव्हा ते मला अ, व्यक्ती म्हणून बघतात किंवा भेटतात क- कधी असे, तर अ, ते मला हेच सांगतात की तुझं काम खूप छान होत आहे आणि आम्हाला तुझा खूप राग येतो. <laughs> आणि मी तिथे हसते. माझी फॅमिली जर असतील माझ्याबरोबर तर ते हसतात. त्या गोष्टींवरती छान वाटतं.
पण आता लुक पूर्ण चेंज झालाय, म्हणजे मॉडर्न रेवा बघायचो आम्ही आणि आता ट्रेडिशनल वेअरमध्ये आहेस. लुकबद्दल काय सांगशील आणि असं का?
लुक म्हणजे आता तुम्ही बघू शकता, एरवी तुम्ही रेवाला वेस्टर्न अटायर आणि वन पीसेस वगैरे याच सगळ्या गोष्टी, कारण ती खूप मॉडर्न वगैरे अशी दाखवली गेली होती, ब्लंट आणि अशी स्पष्ट बोलणारी. पण आता तिच्यामध्ये खूप चेंजेस आलेत. म्हणजे अ, आयुष्यात अशा काही गोष्टी घडतात ज्याच्यामुळे माणसाचा स्वभाव बदलतो किंवा त्याला बदलायला भाग पाडतात लोक. सो चांगलीच अ, अ, म्हणजे चांगलाच बदल झालाय तिच्यामध्ये म्हणायला गेलं हरकत नाही. तर अ, आता तिने रिसेंटली अभिषेक बरोबर लग्न केलं आहे आणि ती मुकादमांच्या घरी ऑफिशियल मुकादम म्हणून आली आहे. तर अ, हे सगळं अटायर त्याच्यामध्येच आहे, क- कारण अ, तिचा प्रयत्न हाच आहे आता की ती चांगलं बनायचा प्रयत्न करतीये आणि सगळ्यांशी छान वागायचा डिसिजन तिने घेतलाय. अ, मागे पास्टमध्ये जे काही झालंय त्याची चूक तिला कळली आहे आणि आता ती त्याच्यावरतीच आता काम करायचा प्रयत्न करतीये स्वतःवरती, स्वतःच्या स्वभावावरती. सो हे तेच आहे.
फायनली मुकादमांच्या घरी आलेली आहेस आणि ध्येय पूर्ण झालंय, असं असं झालंय, पण ते झालंय पूर्ण.
हो.
पण आता जेव्हा मुकादमांच्या घरी आली आहेस, ध्येय काय असणार आता नवीन?
अ, अजून तरी पुढची गोष्ट काही माहीत नाहीये, पण अ, सर्कमस्टन्सेस हेच आलेत की अ, अभिषेक पण त्याच्या आयुष्यामध्ये एकटा होता आरती गेल्यानंतर, आणि आरती कशी गेली हे पण अ, मला आता तुम्हाला <laughs> सांगायची गरज नाहीये.
हं.
पण हो, हे सगळं काही घडतंय रेवाच्या पॉइंट ऑफ व्ह्यूनी बघायला गेलं तर हे सगळं ती अक्षयच्या रागामुळे करते, कारण अक्षयने ज्या पद्धतीने तिला घरातून बाहेर हकलून दिलं होतं, अ, ज्या पद्धतीने तिचा इन्सल्ट केला होता, तर अ, त्याचा बदला घेण्यासाठी ती रमाला अ, मारायचा प्रयत्न करते, पण फॉर्च्युनेटली आरती आयुष्यातून निघून जाते.
हं. हं. हं.
आणि आता अभि आता मध्यंतरी जसा काही वागतोय, जे काही आणि त्याचे डिसिजन्स चुकतायत आणि अ, त्याने पुन्हा एक चुकीचा डिसिजन घेतलाय माझ्याबरोबर लग्न <laughs> करण्याचा.
हो.
आणि अ, मला हेच हवं होतं की माझ्या आयुष्यात म, मला त्रास देणाऱ्या व्यक्ती, म्हणजे रेवाचा मूळचा स्वभाव हाच आहे की तिला किंवा तिच्या जवळच्यांना कोणी काही त्रास दिला तर तिला ते सहन होत नव्हतं. आणि आत्तापर्यंत तिने प्रत्येक वेळेस चुकीच्या निर्णयांमुळे ती आयुष्यात तिने खूप काही सहन केलंय. म्हणजे अक्षयबरोबर न लग्न करण्याचा डिसिजन, मग अथर्वबरोबर लग्न केलं, त्याने ज्या पद्धतीने तिला, तिला टॉर्चर केलं, त्रास दिला, हे सगळं तिचं चुकतच गेलं. आणि आता तिला असं वाटतं की मी आता जे निर्णय घेते ते बरोबर घेतेय, पण मला ज्यांनी ज्यांनी कोणी त्रास दिला त्यांना मी असं सहजासहजी सोडणार नाहीये. सो मी आली आहे ऑफिशियली मुकादमांच्या घरी, पण अ, तिचा मोटिव्ह काय असणार आहे हे तर अजून मला माहीत नाही. पण आत्ता सध्या तरी तिने ठरवलंय की अ, चांगलं राहायचं, सगळ्यांबरोबर छान वागायचं. जर तिच्या रस्त्यामध्ये कोणी वाकडं वाकड्यात शिरलं किंवा शिरायचा प्रयत्न केला तर मग ती सोडणार नाही.
पण मग पुन्हा अक्षयची बायको बनण्याचा प्रयत्न करणार आहे का? ते काही असेल का तसं?
अ, प्रेम तर तिचं अक्षयवरती आधीपासून होतं. म्हणजे अ, प्रत्येकाच्या प्रेमाच्या व्याख्या वेगळ्या असतात. तिचं प्रेम म्हणजे तिला असं वाटतं की मी जे अ, निर्णय घेतले होते जे चुकीचे होते आणि अक्षयला नाही म्हणाले, त्याच्यामुळे माझं जे असणार होतं ते सगळं आता माझ्या मैत्रिणीला भे- मिळालंय. तर अ, तिला ते परत तिला हवं होतं तिच्या आयुष्यामध्ये. मध्यंतरी तिचे असे खूप सारे सीन्स गेले ज्याच्यामध्ये ती खरंच जेन्युइनली अक्षयला मिळवण्याचा प्रयत्न करत होती. पण हे चुकीचंच आहे, कारण अक्षय ऑलरेडी मॅरिड आहे. पण हे रेवाला समजत नाहीये. पण अ, अक्षयवरती तिचं प्रेम कुठेतरी आहे, कारण प्रेम जे असतं ते विसरता येत नाही. अ, तर ती कदाचित विसरली नसेल, पण तिला रागही तितकाच आहे. तर त्या गोष्टींमध्ये ती आता सध्या अडकून आहे की नक्की काय करायचं.
बरं, रेवाशी तू ऑनस्क्रीन खूप वाईट वागत असलीस तरी ऑफस्क्रीन तुमचा कमाल बॉन्ड आहे. त्या बॉन्डबद्दल काय सांगशील?
रमा बरोबर.
येस.
अ, आम्ही ऑनस्क्रीन जितक्या दिसतो वैरी, ऑफस्क्रीन बिलकुल नाही आहे. कारण शिवानी आणि मी डे वनपासून इतक्या चांगल्या मैत्रिणी झालो होतो. मध्यंतरी आम्ही दोघी अचानक काय माहीत अ, माझा ट्रॅक जसा मी पॉझिटिव्हवरून निगेटिव्हमध्ये शिफ्ट झाले होते, त्यावेळेस आम्ही अ, त्या कॅरेक्टरमध्ये इतकं घुसलो होतो की आम्हाला असं दोघींकडे म्हणजे अ, सतत आम्ही त्याच नजरेने बघायला लागलो आणि एका पॉईंटला आमच्या दोघींमध्ये अ, काही भांडणं नसताना आम्ही शांत झालो होतो. म्हणजे एकमेकांशी खूप कमी बोलणं वगैरे वगैरे. मग एका पॉईंटनंतर अ, जाणीव झाली की हे कॅरेक्टर आहे. एनिवे आपण तेरा तास त्या कॅरेक्टरमध्ये असतो, तर सतत तेच तेच विचार करून माणसाची एक थॉट प्रोसेस अशी होऊन जाते. तर मग त्या गोष्टी रिअ रिअलाईज झाल्यानंतर आम्ही दोघी अ, त्या गोष्टींवरती बोललो आणि त्याच्यानंतर आम्ही पुन्हा एकत्र आलो आणि आता इतक्या छान आहोत की ज्या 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 दिवशी आम्हाला डे ऑफ मिळतो किंवा सुट्टी असते, आम्ही हँगआउट करतो, बाहेर जातो, शॉपिंग करतो. आता रिसेंटली खूप शॉपिंग केली आम्ही दोघींनी <laughs> आणि शॉपिंग तिला एकटीला करायची होती, त्यामुळे ती मला घेऊन गेली, पण मी सुद्धा तितकाच खर्च केलाय आणि त्याबद्दल मी तिला खूप बोलली आहे.
बरं, आता मालिकेत तू तर ट्विस्ट आणणारच आहे आणि तुझ्यामुळे तो ट्विस्ट येणारच आहे. पण रमा अक्षयमध्ये कसं तू काय म्हणजे काय निर्माण करणार आहेस त्यांना, त्यांच्यात भांडणं निर्माण करणार आहेस की नक्की काय असणार आहे?
ऑब्व्हियसली आता अ, मुरांबा आहे, फक्त गोड असून चालणार नाही. तर अ, त्याच्यामध्ये कधी-कधी तिखट, आंबट, गोड हे सगळे स्पायसेस किंवा गोष्टी चवीला असाव्या लागतात. तर मी त्या भर टाकते की प्रेक्षकांना पाहायला पण मजा येईल. फक्त चांगलं चांगलंच काय दाखवायचं आहे. कधी-कधी कुटुंबामध्ये गोष्टी अशा पण घट अ, घडत असतात. चांगली लोकं असतात तर वाईट पण लोकं असतात. अ, पण मला माझा परसेप्शन हा हा आहे की वाईट लोक वाईट का होऊन जातात? त्यांच्या मागे पण एक स्टोरी असते, अ, एक बॅकग्राऊंड असतो त्यांचा, की ते एक इव्हेंच्युअली होत जातात. कारण रमा रेवा या आधीच्या इतक्या चांगल्या घट्ट मैत्रिणी आज एकमेकांच्या वैरी का झाल्या आहेत? कारण रेवाची एक बॅक स्टोरी आहे. रमा तर चांगलीच आहे, पण रेवाचा स्वभाव जो आहे तो असा वर्सटाईल असल्यामुळे, म्हणजे ते मोल्ड करत असते ती सतत, म्हणजे इन्फ्लुअन्स होत असते गोष्टींना घेऊन किंवा त्रासांना घेऊन. तिचा चाइल्डहूड ट्रॉमा तिला त्रास देतोय. तर त्या स्वभावामुळे त्या दोघींमध्ये खूप प्रॉब्लेम्स येत गेले आणि या स्वभावामुळे आता लोकांना त्रास होतोय तिच्या. सो त्या कुटुंबाला आता नक्कीच त्रास होणार आहे मला असं वाटतं. पण आता माहीत नाही पुढची स्टोरी काय येणार आहे. पण नक्कीच अ, आत्ता सध्या तरी तिने हा निर्णय घेतलाय की ती सर् सर्वांबरोबर छान राहणार आहे.
सो यापुढे आम्हाला बघायला आवडेलच. So thank you so much आणि तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you. Thank you very much. Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.